Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपला असल्याने बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी मोठी गर्दी होतीये. मात्र या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी कर्जतमध्ये एका दुकानात नागरिकांच्या खिशातून रोकड लंपास केली. हा सारा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. पळसदरी येथील रहिवासी रमेश रघुनाथ सुर्वे हे गुरुवार 21 ऑगस्ट रोजी दुपारी 11:30 वाजता कर्जत बाजारपेठेतील डॉक्टर आंबेडकर चौकात असलेल्या ऋषभ सेल्स किराणा दुकानात खरेदीसाठी आले होते. खरेदी झाल्यानंतर त्यांनी दुकानदाराला पैसे दिले आणि उरलेली रोख रक्कम आपल्या खिशात ठेवली. याचवेळी दोन चोरट्यांनी शिताफीने पिशवी आड पकडून त्यांच्या खिशातील 7 ते 8 हजार रुपये चोरले. विशेष म्हणजे चोरी होत असताना सुर्वे यांना काहीच कानकोन लागले नाही. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलं असून त्यामध्ये चोरटे पैशावर डोळा ठेवून कौशल्याने रोकड लंपास करताना दिसत आहे. दोन्ही चोरट्यांचे चेहरेही स्पष्टपणे दिसत असल्याने पोलिसांनी नागरिकांना फुटेज दाखवून ओळख पटवण्याचं आवाहन केलंय. या प्रकारामुळे सणासुदीच्या खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. नेहमीप्रमाणे अशा गर्दीच्या काळात चोरटे सक्रिय होत असल्याने नागरिकांनी आपले पैसे, पाकिट आणि मोबाईल सुरक्षित ठेवावेत असे आवाहन पोलिसांनी केले. दरम्यान कर्जत पोलिसांनी फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला असून त्यांना लवकरच गजाआड करण्यात येईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. संघर्ष टाइम्सकरिता कैलास म्हामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.